एकदम धुवाधार सगळीकडे. हा बघा, मी तुम्हाला बोललो माहिती आहे ना की एक जंगलातून असा रोड जातो, तो तुम्ही बघू शकता. Welcome to Atal Bihari Vajpayee, आपला अटल बिहारी वाजपेयी सेतू.
म्हणजे या खड्ड्यातून प्रवास केल्यानंतर घरी जाऊन तुम्हाला सगळ्यांना मसाज घ्यायचाच आहे.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपली एक छोटीशी ट्रिप चालली आहे, ओके, पेणमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत ते कर्जतमध्ये. सो कर्जतमध्ये तुम्हाला माहिती आहे पावसामध्ये काय होतं, भरपूर धबधबे येतात आणि एवढं मस्त ऑसम वातावरण झालं ना, मस्तच झालं आहे. ओके, तिकडे समोरच धबधबे आहेत आणि आता आपण एक पेणमधल्या रिसॉर्टला पण जाणार आहोत आणि त्यानंतर मग आपण मुंबईला जाणार आहोत. ओके, तर चला या प्रवासाला सुरुवात करूया. प्रवासामध्ये आता आपण जाणार आहोत तर ते धबधबे तर दिसतीलच, पण एकदा मस्त जंगलातून एका वेगळा रूट एक्सप्लोअर करणार आहोत आपण. या रूटने आपण कधीच नाही गेलोय, तर या तो रूट बघूया. सो बघा, कर्जत म्हटलं की मस्तपैकी असे सह्याद्रीच्या रांगा आणि असे वॉटरफॉल बघा, काय मस्त सगळी हिरवळी झालेली आहे ना. आणि आता आपण आहोत ते ना कर्जतवरून जो रस्ता जातो ना, हा पळसदरी मार्गे जातो khalapur ला आणि khalapur वरून आपण जाणार आहोत ते पुढे पेणला आणि पेणवरून आपल्याला कासूला जायचं आहे. कासू रेल्वे स्टेशन म्हणून तुम्हाला माहिती असेल. तर थोडासा आपण मुंबई गोवाचा पण आस्वाद घेणार आहोत. ओके, आस्वाद म्हणण्यापेक्षा आपण जरा खड्ड्यांचा आस्वाद घेणार आहोत. तर या जरा आता प्रवासाला सुरुवात करूया. सो बघा, हा कल्पतरू एरिया म्हणून कल्पतरूचा मोठा प्रोजेक्ट आहे. ओके, सो बेसिकली असं टाउनशिप, पण इकडचा जो सगळे जे बंगलोज आहेत ते व्हेरी एक्सपेन्सिव्ह आहेत. ॲक्च्युली NA plots आहेत, पण जागाच खूप जास्त महाग आहे. पण बघा व्ह्यू पण छान आहे, पण त्याच्या अपोजिटला पण तुम्हाला जरा स्वस्त जागा मिळू शकते. हा सगळा पळसदरी एरिया आहे, इथे छान डॅम वगैरे आहे. तिकडे लांबवर दिसतो ना तो आपला सोनगिरी किल्ला आहे आणि त्याच्या खालीच आपला सोनगिरी फार्म हाऊस आहे. सो आता आपण आहोत ते पळसदरीला आणि हा पळसदरीचा डॅम आहे. बघा काय मस्त वातावरण आहे. बरेच जण तिथे थांबून ना फोटो काढतात. आणि वरती बघा मस्तपैकी छान काळे काळ्या ढगांमधून बघा मस्त पाऊस वगैरे पडतोय, एवढं छान वातावरण झालेलं आहे ना. आणि पळसदरी अजून एका गोष्टीसाठी फेमस आहे, तर ते म्हणजे पळसदरीची शाळा आहे, <laughs> पळसदरींचा स्वामी समर्थांचा मठ, जिथे आपण याच्या आधी पण गेलो. आज जरा जाणं थोडं मुश्किल वाटतंय, पण आपण येऊ लवकरच पळसदरीला. आपले एक मित्र आहेत दिवांशू सुर्वे, तर ते पण इथेच राहतात पळसदरीला. ओके, सो त्यांच्या घरी पण आपल्याला जरा एकदा व्हिजिट करायचं आहे. सो जाऊ तिकडे पण. आणि बघा इथे बऱ्याचशा कार्स वगैरे लागलेल्या आहेत पळसदरीच्या, कारण जर तुम्ही
भाजीपाला घे.
हां भाजीपाला घ्यायला वगैरे. आणि त्याच्याशिवाय जसं मी तुम्हाला म्हटलंय बघा, श्री स्वामी समर्थ मठ, इथून तुम्हाला डाव्या हाताला आतमध्ये जायचं आहे. ओके, बघा बसेस लागलेल्या आहेत तिथे आणि इथे तुम्ही आतमध्ये गेलात ना की मग स्वामी समर्थांचा मठ आहे. खूप शांत जागा आहे. ओके, सो नक्कीच जा. तर या आता आपण पुढचा प्रवास सुरू करूया. सो बघा, जर तुम्ही कोकणात जाताय मुंबईवरून आणि जर तुम्ही khalapur पाली मार्गे जाताय आणि जर तुम्हाला ओल्ड मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेने जायचं असेल तर तुम्हाला हाच रस्ता लागणार आहे. सो आता त्याच रस्त्याने मी आता आलो ना, ओके, तर आता बघा हा वरती आपला एक्सप्रेस वे आहे आणि तिथून मग आपण वरतून राईट मारून जातो. अदरवाईज हा ऑप्शन आहे जर तुम्ही ओल्ड हायवेने आलात, तुमचा जरा टोल वगैरे वाचवायचा प्लॅन आहे, तुम्हाला या ब्रिजच्या खालून तुम्हाला जावं लागतं कोकणात जाताना. ओके, थोडं या ब्रिजच्या खालती पावसामुळे ऑफकोर्स जरा खड्डे खड्डे झालेले आहेत. ओके, पण आता इथून बाहेर पडलो. ओके, की थांब राहू दे, राहू दे. सो बघा आता आपण ब्रिजमधून बाहेर पडलेलो आहोत आणि आता याच रस्त्याने आपल्याला जायचं आहे. तर इथून जर तुम्हाला आपल्याला मुंबई गोवा हायवेला जायचं असेल, तुम्हाला म्हणजे कोकणात जायचं असेल तळ कोकणामध्ये, तर तुम्हाला पुढे जाऊन ना थोडा लेफ्ट मारावा लागतो. पण इथेच ना एक CNG pump पण आहे बघा, महानगर गॅस CNG pump. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे CNG पण भरून घेऊ शकता. Okay, so this is an another advantage. तर या जरा आपण आधी CNG भरून घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो बघा गॅस आम्हाला इथे मिळाला नाही, संपलेला होता असं म्हणाले ते, माहिती नाही. ओके, पण जर तुम्हाला जायचं असेल मुंबई गोवासाठी तर बघा हा एक लेफ्ट टर्न येतो, सिमेंटचा रस्ता आहे, तर तुम्हाला हा घ्यायचा आहे. गुगल मॅप फॉलो करा आणि त्याच्यानुसार जर तुम्ही लेफ्ट टर्न मारला तर पुढे जाऊन अजून एक लेफ्ट की राईट आहे. ओके, ते मारलात ना की तुम्ही डायरेक्ट आपल्या खोपोली पाली रस्त्याला लागलात. ओके, आणि त्या रस्त्याने तुम्ही सरळ सरळ गेलात की तुम्ही पालीला पोहोचून जाल. तुम्ही या रस्त्याने पण इथून पण जाऊ शकता. हे बघा डाव्या हाताला जो रस्ता गेला आहे तो. ओके, पण आता आपण आज त्या रूटने जात नाही आहोत, कारण आज आपण कोकणात नाही जातो, आपण जातो ते पेणच्या जवळ कासू म्हणून आहे रेल्वे स्टेशन, तर तिकडे चाललो. तर आता आपण जो रस्ता घेतला हा आहे khalapur pen रस्ता. ओके, सो त्या दिवशी पण मी आलेलो या रस्त्याने. आपलं जे एक प्रचिता फार्म म्हणून होतं तर तिकडे आपण व्हिजिट केलेला पेणमध्ये, आणि त्याशिवाय आपण कासमाळ आणि व्याघ्रेश्वर मंदिर, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तर ते आपण एक्सप्लोअर केलं. आणि त्यावेळी आपण याच रूटने गेलो, पण मी रस्ता त्या दिवशी शूट नाही गेलो, कारण त्या दिवशी मी एकटाच होतो, कॅमेरामॅन प्रेरणा नव्हते आपल्याबरोबर. तर सध्या प्रेरणा आहे, प्रेरणा शूट करते. ओके, सो हा रस्ता पण एकदम छान आहे. पुढे मस्तपैकी घनदाट जंगल वगैरे पण येतं, तर ते मी तुम्हाला दाखवतोच. आणि तुम्हाला बोललो माहिती आहे ना की एक जंगलातून असा रोड जातो, तर तुम्ही बघू शकता हा रस्ता थोडासा खडबडीत आहे, पण आजूबाजूला बघा ना कशी मोठमोठी अशी झाडं आहेत आणि एकदम घनदाट. सो असा हा ॲक्च्युली ना एक छोटासा ना घाट किंवा दरीच आहे. आणि आता मला नक्की माहिती नाही, मी आता जस्ट मागे एक बोर्ड वाचला, तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी ओके मुघलांचा की आदिलशाहीचा खजिना लुटलेला, ओके असा काहीसा त्याच्यावरती ते बोर्ड होता. मला नीट वाचता नाही आला कारण मी ड्राईव्ह करत होतो, म्हणून पटकन बोर्ड पास झाला. पण इमॅजिन करू शकता आता तरी इथे रोड आहे, पण जेव्हा रोड नसेल तेव्हा काय घनदाट जंगल असेल आणि सहजरित्या तसं काही करता येणं शक्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांना, कारण त्यांचा सगळा जो भर होता तो गनिमी, कारण त्यांचा जो सगळा भर होता तो गनिमी काव्यावरतीच होता. रस्ता थोडासा खराब आहे, पण हा पॅचच फक्त खराब आहे, बाकी पुढे रस्ता आता आम्ही चालवत आलो तो पण चांगलाच होता. ओके.
आणि आता मागे तर CNG नाही मिळालं, पण इथे पण अजून एक पुढे CNG pump आहे. तर let see, CNG pump मिळून जाईल. आणि आता आपण हळूहळू पेणच्या जवळ येतोय, पण आज आपल्याला जायचं आहे कासूला. तर इथून अजून 40 मिनिटाचं अंतर आहे आपल्याला ज्या डेस्टिनेशनला जायचं आहे त्याचं. सो बघूया. ओके, हे बघा, जसं तुम्हाला म्हटलं, एकदा फक्त हा पॅच क्लिअर झाला की जंगल पण कमी होतं आणि त्याच्याशिवाय रोड पण चांगला होतो. चांगला रोड तुम्हाला समोर दिसतोय, पण समोरच बघा तुम्हाला छान डोंगर दिसतोय आणि तो पण धुक्यात हरवलेला आहे. तो बघा, हा रस्ता तर एकदमच चांगला आहे. आणि आता इकडे पण प्लॉटिंगचे प्रोजेक्ट होते जसं मी बघितलं तसं. आणि त्याच्याशिवाय जसं जसं मी पेणच्या जवळ येतोय, तर मला आता फक्त एकच गोष्टीची आठवण येते, ती म्हणजे आहे कासमाळ. ओके, एवढी ब्युटिफुल लोकेशन आहे ना कासमाळ. तर आज तर मला वाटत नाही आपल्याला तेवढा वेळ मिळेल, कारण उद्या प्रेरणाचा उपवास असतो, त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर दहिसरला पोचणं पण आवश्यक आहे. पण नाहीतर आपण कासमाळला तर एकदा नक्कीच येणार आहोत. ओके, आता आपले पेणमध्ये पण बरेचसे फ्रेंड्स होत आहेत. ओके, देवखंडे सर म्हणा किंवा म्हात्रे सर म्हणा, ओके, किंवा एक राजूदादा म्हणून आहेत, एक बनसोडे म्हणून आहेत. तर सगळ्यांची मैत्री तर झालेली आहे. ओके, सो इथे पण आपलं आता येणं खूप फ्रिक्वेंटली होत राहील. पण बघा ना, समोरचा डोंगर तर बघा, काय खतरनाक धुकं झालेलं बघा त्या डोंगरावरती. आणि तिथेच कुठेतरी तो मे बी कासमाळचा डोंगर पण असेल. मला आता तसं टोपोग्राफीने कळत नाही आहे, पण ऑसम प्लेस आहे. जर तुम्ही आला नसाल कासमाळाला तर नक्कीच या. तर या, आता आता पटापट जाऊया आपल्या डेस्टिनेशनला, कारण आता जरा भूक पण लागायला लागलेली आहे. तर आधी पटापट पोहोचून जेवायला घेऊ. सो आता आलो आहे पेणच्या जवळ आणि इथे पण ऑन the way एक CNG pump आहे. तर या जरा CNG भरून घेऊया मस्तपैकी आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. आता आपल्या डेस्टिनेशनपासून आपण एक 35 मिनिटावरतीच आहोत. सो बघा, चांगला धुवाधार पाऊस पडतो आणि आपल्या डाव्या हाताला आहे ती pen सिटी. आणि आता या रस्त्यामध्ये pen सिटीला बायपास बनवलेला आहे. तर बायपास घेऊन आपण डायरेक्ट लागणार आहोत ते आपल्या मुंबई गोवा हायवेला आणि मग vadkhal मार्गे पुढे आपण मग कासोला जाणार आहोत. तर हा रस्ता तर एकदम भारी आहे आणि आला आहे तो एक स्पीड ब्रेकर, म्हणजे स्पीड वाढला रे वाढला की तो कमी होऊन जातो. सो पाऊस काय पिक्चर सोडत नाही, एकदम धुवाधार सगळीकडे. हा बघा, नुसता कोसळतोय, भारीच एकदम. आणि बघा, आता आपण लागलो ते आपल्या मुंबई गोवा हायवेला. vadkhal प्रवास चालू आहे आणि डाव्या हाताला आहे ते आपलं pen शहर. आणि pen शहराची पण लोकसंख्या दिवसेंदिवस बरीच वाढते, खूप डेव्हलपमेंट होते इथे पण, असं माझ्या आता मित्र सांगत होते पेणमधले. आणि पाऊस तर बघा नुसता ओततोय, आज काही खरं नाही बाबा. सो अजून एक अर्धा तास जायचं आहे या धुवाधार पावसातून आणि लवकरच आता vadkhal नाका लागेल. तर बघूया, आता इथे तरी रोड चांगला वाटतोय, वडखळच्या नंतर खराब होतो तुम्हाला माहिती आहे. बघूया, कळेल तुम्हाला आज काय परिस्थिती आहे. आपला गणपतीचा व्हिडिओ तर बनेलच मुंबई गोवा हायवेचा, पण त्याच्यात एक ग्लिम्स मुंबई गोवा हायवेचा. अरे बापरे, विसरत नाही काय.
अरे काय पाऊस पडतोय बघा, फक्त पाऊस नुसता धुवाधार, रस्त्यावरती काही दिसेनासं पण झालंय. आणि दोघे तिघे जण स्कूटीवरून चालले आहेत, कसे चालले आहेत देवाला माहिती. म्हणजे कारमधूनच एवढी व्हिजिबिलिटी गायब झाली आहे ना, कसं कसं चालवतोय लिटरली गाडी. पण जर असा धुवाधार पाऊस लागणार असेल तर हालत खराब आहे बाबा. आणि यावेळी तर पावसाने चांगलाच पाऊस पडला, स्पेशली कोकणात असं म्हणू शकतो आपण. आणि त्या दिवशी आपले पेणमधले एक राजूदादा म्हणून मित्र आहेत, is very good cook. Okay, तर ते सांगत होते अरे पेणला काय जास्त पाऊस झाला नाही यावेळी. मला असं वाटतं पावसाने ऐकलं, कसर भरून काढतोय वाटतं तो पेणमधली. बघा ना, व्हिजिबिलिटीच गायब झाली आहे. तुम्हाला तरी दिसतंय की नाही माहिती नाही मला कॅमेरामध्ये, पण आम्ही आपली गाडी हळूहळू चालवतोय. हा बघा, सगळं फॉग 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 झालेलं आहे, व्हिजिबिलिटी गॉन. आणि आता लवकर तो vadkhal नाका येईल. तर जरा सध्या पेणच्या अजून जवळ आहोत आपण, त्यामुळे छोट्या छोट्या गाड्या पण आहेत, स्कूटर वगैरे, त्याच्यामुळे आपण गाडी अजून जरा हळू चालवतोय. आता वेगवेगळे रस्ते दिसायला लागले आहेत. सो बघा, आता आपण आलो होते आपल्या vadkhal नाक्याच्या ब्रिजवरती. जर खालून गेलो असतो alibag ला जाता आला असतं आपल्याला. आणि आता आपण सरळ सरळ चाललो आहे. कुठेतरी असाच प्रवास आपल्याला करायचा आहे काही दिवसामध्ये गणपती बाप्पासाठी, पण त्याला थोडा वेळ आहे. मे बी त्यावेळी खोपोली पालीने जाणं पण होईल. तर डिपेंड असेल की आता जो रोड येणार आहे त्याच्यावरती. बघा, alibag ला जायचं असेल किंवा मुरुडला तर इकडून तुम्ही खाली उतरू शकता. आणि त्या ब्रिजच्या खालून राईट टर्न आहे. ओके, सो तो राईट टर्न मारलात की तुम्ही जाऊ शकता. पण जे आपले ब्रिज आहे बघा, त्याच्यावरती ना एवढं पाणी साचतं आहे ना, त्याच्यामुळे कुठेतरी निचरा करण्याची व्यवस्था थोडी बेटर होण्याची आवश्यकता आहे. आणि हे बघा, थोडा यस ऑलरेडी म्हणजे पूर्ण होण्याच्या आधीच हा उखडायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी एक लेन बंद करून ठेवलेली आहे. आणि त्याच्यामुळे आता आमच्या नशिबातच समोर ट्रक आला. आता ट्रक हळूहळू टर्न मारेल, आपल्याला पण टर्न मारावं लागेल हळूहळू. पुढे काम चालू आहे, हा रस्ता खराब झालेला वाटतं. याचं काम करण्यासाठी एक लेन त्यांनी आता बंदच करून टाकली आहे. तर इकडे पण रस्ता खराब झालेला आहे, त्याच्यामुळे गाड्या हळूहळू चाललेल्या आहेत. एक खड्ड्यातच गेली डायरेक्ट गाडी. अशीच भीती वाटत राहते ना. आपले मित्र जीवन कदम, त्यांची पण गाडी अशीच एकदा खड्ड्यात गेली. होपसो तसं काय आमच्याबरोबर होऊ दे नको, कारण त्यांची गाडी चांगलीच पंक्चर वगैरे झाली. तर थोडी रिस्क आहे. आणि जर या ट्रकला ओव्हरटेक करूया. ओके, हे बघा केलेलं आहे, आता काय टेन्शन नाही. आणि त्याला सगळं alibag, JSW, मोठमोठ्या इथे कंपनीज आहेत. ओके, आणि या कंपनीज आणि डाव्या हाताला आपल्याला मस्तपैकी छान असे सगळे डोंगर आहेत, काळे काळे ढग. आज पाऊस जरा जास्तच पडतोय बाबा रे बाबा. आज आम्हाला जायचं ते शूट करायला, पण शूट आता कितपत होईल, स्पेशली ड्रोन उडवायचा आहे. बाकीच्या शूटचं काय वाटत नाही, कारण ते भर पावसामध्ये पण करता येईल. हा प्रेरणा, पण ड्रोनच्या शूटचं ड्रोन उडवता येत नाही या पावसात, तर ते एक लिमिटेशन्स आहे.
हो, ड्रोन उडवताना आहेत.
आज पण वाटतं उशीरच होणार आम्हाला निघेपर्यंत. चहा कॉफी घेऊनच संध्याकाळी निघावं लागेल इथे.
आणि रात्री घरी पोचायला पण उशीर होईल. आजचा जेवण बिवण वाटतं रवींद्रमध्येच होईल आपलं डिनर.
हो.
<laughs> नाही तर let see कुठे होईल. रविवार आहे आज, डिपेंड राहील. हा बघा, हा इकडचा रस्ता पण तसा गडबड गडबडच झाला आहे. डांबरीकरण करून ठेवलेलं आहे सध्या.
डिझाईन.
डिझाईन बघा कशी आहे ते डांबरीकरणाची, असं पाणी वाहत चाललं आहे.
खड्डा.
हा, आता परत जरा मी सांभाळून चालवतो, आता तुम्हाला दाखवायच्या नादात माझी गाडी कुठेतरी खड्ड्यात पडायची. <laughs> आता जरा टायरला सांभाळायला पाहिजे अशा वेळी, तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाचं असं ते टायरचं. बघा डावीकडचा रोड परत एकदा त्यांनी डांबरी सिमेंटीकरण केलं आहे त्याचं. आणि या रोडची अवस्था बघा. Welcome to Mumbai Goa highway. तुमचं सहर्ष स्वागत करत आहे खड्ड्यांमधून. गाड्या सांभाळून चालवा. अजून काय बोलू मी तुम्हाला. ओके, इथून आपण जरा दाबून काढूया लेफ्ट साईडने. इकडे जरा खड्डे कमी वाटतात, पण तिकडे खाली पण उतरता पण कामा नाही.
हळूहळू हळू.
सो हा आता थोडा बेटर रोड आलाय, पण पुढे वाटतं परत तसाच आहे. वन लेन हायवेच करून ठेवला त्यांनी आता सध्या. हा रस्ता ती साईड बंदच केलेली आहे. मला वाटतं ती साईड जरा जास्तच खराब झाली, त्यामुळे त्याचं परत त्यांनी कॉन्क्रिटीकरण केलं. तर बघा आता परत आहे बघा, इथे कळत नाही आहे ॲक्च्युली केवढं मोठा. त्या गाडीला गेलं जाऊ दे, मग आपल्याला कळेल की कुठे खड्डा आणि कुठे नाही आहे. तर तसं आपण जाऊ.
अल्टोवर एक्सपेरिमेंट चालू आहे.
हा अल्टो आम्हाला रस्ता दाखवत आहे, काय बोलता. <laughs> Thank you MH 46 AL 0898. तुम्ही दाखवताय की बाबा खड्डा कुठे आणि खड्डा कुठे नाही आहे, आणि त्याच्या भरोश्यावरती आम्ही चाललो आहे. हे बघा, हे असे प्रकार होतात. तर ट्रकने सगळं पाणीच उडवून टाकलं.
ट्रक,
आणि जर तुम्ही स्पीडमध्ये असाल ना, तुम्ही ब्लँक होता मग अशा वेळी.
ST truck.
हा, so <laughs> welcome back, welcome back. Okay, so प्रवास चालू आहे आपला. आणि आता आपण आलो ते गडबला आणि रस्त्यांवरती खड्डेच खड्डे बघू शकतो तुम्ही, केवढे मोठमोठे खड्डे आहेत. ती हलत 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 चाललेली आहे. ओके, तरी नशीब आज आम्ही पूर्ण मुंबई गोवा हायवेला नाही चाललो. सो अरे यार,
जे या खड्ड्यातून प्रवास केल्यानंतर घरी जाऊन तुम्हाला सगळ्यांना मसाज घ्यायचाच आहे, त्याचा भुर्दंड वेगळा.
या ते सगळे आता नवीन रील्स आता तुम्ही बनवायला सुरुवात करा पाठीच्या मणक्याच्या. तरी आता मी खूपच गाडी हळूहळू चालवतोय. Thanks to आम्हाला जास्त लांब जायचं नाही आहे. ओके, पण हा जर प्रवास आपला मुंबई गोवाचा असता, म्हणजे गावाला जायचा, तर मग तुम्हाला बराच वेळ लागणार आता यावर्षी पण. खड्डेमय बघा, उखडून केलेला आहे सगळीकडे, मध्ये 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 मध्ये. बघूया आता एक 4 किलोमीटरवरती आम्हाला लेफ्ट मारायचा आहे कासू विलेजसाठी. ते खड्डा जरा हळू घेतली पाहिजे इथे. अरे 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 अरे, सो फायनली आपण पोहोचलो आहे ते कासूला, आपल्या डेस्टिनेशनला, जिथे आपल्याला जायचं होतं. आणि तुम्ही मेन हायवेपासूनच जे रिसॉर्टला आपण चाललो आहेत ना, तर त्याचे बोर्ड बघू शकता, Mahalakshmi resort agro tourism. Okay, so या जाऊया आता. हे बघ, मुंगूस दिसलेला आहे आणि आम्हाला दिसला का तुम्हाला?
मुंगूस बघितलं.
यस यस यस, कॅमेऱ्यात दिसला का तुम्हाला?
हो,
हा काय. सो आज मी पण लकी आहे आणि तुम्ही पण लकी आहात. मस्तपैकी महालक्ष्मी रिसॉर्ट. आणि बघा अजून एक बोर्ड लावलेला आहे. सो आपल्याला प्रॉपरली कळतंय की कुठून जायचं आहे. सो हे एक छान काम केलं आहे त्यांनी. महालक्ष्मी रिसॉर्ट लेफ्ट मारायचं आपल्याला इथून. आणि तेच बघा एक सुंदर असं मंदिर पण आहे.
हनुमान मंदिर आहे.
येस, हनुमानाचं मंदिर. ओके ओके ओके, सगळा कासू. आता आपल्याला जायचं आहे ते सरळ जाऊन तिथून राईट मारायचं आहे. सो असा गावागावातला रस्ता आहे छानपैकी. भरपूर मोठं गाव आहे कासू असं वाटतं, आणि रेल्वे स्टेशन पण आहे ॲक्च्युली. सो या, आणि बघा आपल्याला खाली दिसतं ते कासू रेल्वे स्टेशन. आणि तिथे एक मालगाडी पण उभी आहे. ओके, सो आता होप सो लवकरात लवकर असं प्लॅन आहे की इथे पण लोकल चालू होणार आहेत पनवेलपासून उफरूपर्यंत. ओके, ते एकदा झालं ना की खूप छान होईल. फ्रिक्वेन्सी वाढली की मग लोक पण इकडे ट्रेनने पण. सो आता इथून आपल्याला पुढेच जायचं आहे महालक्ष्मी ॲग्रो टुरिझमला. सो कासूमधलं आपलं काम संपलेलं आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 6:30. आणि आता असं बोलतो ना तेव्हा असं वाटतं की बिग बॉसचीच अनाऊन्समेंट करताय सध्या. ओके, तर संध्याकाळी 6:30 वाजता आपला प्रवास आता फायनली सुरू झाला आहे तो मुंबईकडे. ओके, समोर काळे काळे ढग बघू शकता. आता बऱ्यापैकी अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. एवढंच आहे की vadkhal नाक्यापर्यंत पोहोचायचं आणि त्यानंतर मग आजचा प्रवास आपण अटल सेतूनेच करूया. ओके, म्हणजे कसं सुसाट आपण तिथून निघून जाऊ. आणि आज रविवार आहे, तर होप सो मुंबईमध्ये थोडं ट्रॅफिक आपल्याला कमी लागेल अशी आपण अपेक्षा बाळगू शकतो. Let see आणि कसं काय ते. ओके, उद्याचा एक दिवस तसा म्हणजे घरातून काम करण्याचा आहे, वर्क फ्रॉम होम आहे, कारण मंगळवारी मला परत कर्जतला यायचं आहे. ओके, आणि Prerna will get busy with other work. Okay, so आई बाबा पण जरा थकले आहेत आता 2-3 दिवस प्रवास करून, तर ते पण आराम करतील आणि नंतर बघूया. या मंथ एंडला प्लॅन आहे निघायचा. सो चला आता प्रवासाला सुरुवात करूया मुंबईकडच्या. हे बघा सुसाट, आता तरी रस्ता मस्त आहे जरा, पुढचा बघूया कसा आहे तो. आणि बघू शकता मस्त चांगलं ट्रॅफिक लागलेलं आहे, 14 मिनिटाचं ट्रॅफिक आहे बघा. इथे बघू शकता तुम्ही लाल लाल आहे फुल ऑन. आता हे वाईट रस्ते असले की हे असंच होणार. आता मला माहिती नाही की एक्झॅक्टली रिझन काय आहे ट्रॅफिकचं, पण कुठे ना कुठेतरी स्लो झाली गाडी की ते स्लो स्लो होत जातात. तर चला ठीक आहे, आपण साईड साईडने काढूया जरा. पण मोठमोठे ट्रक पण आहेत ना या रस्त्याला, आणि जास्त गाडी खाली टाकता पण येत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे.
ऑफ रोडिंगमध्ये टायरची पण वाट लागू शकते, त्याची भीती असते. सो आपण थोडंसं आणलं पुढे, पण खूपच मोठं ट्रॅफिक आहे ते बघा तुम्ही. 13 मिनटं दाखवतं आता. आणि रस्ते रोड कसली रिव्हर आहे त्याच्यावरती आहे ट्रॅफिक. एक अल्टरनेट ऑप्शन दाखवत होता, पण तो ना गावागावातून होता याला, तर त्याच्यामुळे म्हटलं की नको, let's not take that option. Okay, आपला जो नॉर्मल रस्ता आहे हे बघा, सो त्या रस्त्यानेच गेलं बरं. ओके, आता लवकरच जिथे गाव जाते मला असं वाटतं आपण एकदा प्रगत फाउंडेशनची भेट केली.
पहिली इव्हेंट.
खारपाडा, येस. ओके, सो आहे ट्रॅफिक. सो आलिया बघायचे असावे साधारण. असं वाटत होतं की आज आपण सुसाट निघून जाऊ, पण तसं काय होताना दिसत नाहीये. आणि welcome to Atal Bihari Vajpayee, आपला अटल बिहारी वाजपेयी सेतू, आणि त्याच्यावरती आपली गाडी लागलेली आहे. ओके, सो बघा मस्तपैकी लाईट्स लावून ठेवल्यात, छान वाटतं तसं. आणि बघा तुम्ही जर मुंबईवरून अटल सेतून येताय ना तर एक वेगळा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो, पण जो जातानाचा व्ह्यू आहे, म्हणजे इथून जाताना मुंबईकडे, तो एक भारीच व्ह्यू दिसतो. ओके, थोड्याच वेळात तुम्हाला मुंबईचे जे मोठमोठ्या टोलेजंग बिल्डिंग्स आहेत तर त्या दिसायला लागतात, त्याच्यावरचे लाईट्स आणि एक वेगळाच अनुभव त्यावेळी तुम्हाला जाणवतो. रात्रीचा आता मी पहिल्यांदाच येतोय, टू बी ऑनेस्ट. ओके, की कसं असेल. ओके, सो बघूया कॅमेऱ्यात जर कॅप्चर करता आलं तर नथिंग लाईक it. But हां, अजून एक 1.5 तासावरती आहे घर आणि प्रवास चालू आहे. बाकी छोटे मोठे कामं आता संपत आली आहेत वाटतंय बघा, म्हणजे जे अटल सेतूच्या या एंडला, ओके, सी जी दुकानं वगैरे होती तर त्याचं पण काम झालं आहे, म्हणजे तिथे पण आता लवकरात लवकर चालू होईल फूड मॉल म्हणून. टोल प्लाझा 500 मीटरवरती आहे, टोल भरूया जरा. <laughs> रोख वापर करते, कृपया रोख तयार ठेवा, कॅश तयार ठेवा जे कॅश वापरतात. बाकी तर तसं खालीच आहे, इथे काय ट्रॅफिक नसतं जास्त. मला असं वाटतं कुठेतरी ह्या पॉलिटिशियन लोकांनी स्वतःसाठी बनवलेला तो सेतू आहे, कारण कुठे ना कुठेतरी त्यांना मंत्रालयात जायचं असतं, पहिला बोर्डच तो लागला. आणि इथे बिलकुल गर्दी नाही. पण हेच जर तुम्ही आपल्या आता वाशीच्या टोल नाक्याला गेलात तर तिथे दुनियाभरची गर्दी असते. ओके, सो बघा टोल पडलेला आणि कट पण झाला आपला MH 47 AY. आणि चला बघा संपत आलाय जमीन, आता थोड्याच वेळात आपला प्रवास समुद्रावरून चालू होणार आहे. आणि welcome back to Mumbai. कॅमेरामध्ये दिसत नसेल पण समोर आपल्या मुंबईच्या सगळ्या उंच उंच बिल्डिंग्ज आहेत. सो भारी वाटतंय असं मुंबईमध्ये एंटर करताना, ग्रँड एंट्री अशी नेहमीच वाटत राहते. आणि 100ची स्पीड लिमिट आहे वाटतं, तर जास्त क्रॉस करू नका, नाही तर चलान येईल. 80च्या स्पीडने चालवा जसं मी चालवतो तसं. आणि अजून तासभर आहे, 1 तास 10 मिनटं. बांद्राला काहीतरी ट्रॅफिक झालं आहे, माहिती नाही what is the reason. आणि या 1.8 किलोमीटरवरती आपल्याला लेफ्ट मारायचं. कट.